ओम साईराम. या भागात आपण एक कोरोना रुग्ण बाबांच्या आशीर्वादाने कसा बरा झाला ते बघूया.
नवीन वर्ष उगवले तरी जनमानसात चैतन्य काही नव्हते. कोरोनाची पहिली लाट ओसरली असली तरी एखाद दुसरा पेशंट निघतच होता. अशातच माझे सासरे हलकासा ताप येऊन गेल्यानंतर 6 दिवसांनी रुटीन चेकअपकरिता गेले. तिथे गेल्यावर कळलं की त्यांच्या लंग्समध्ये जवळपास 80% इन्फेक्शन असून CT scan करणे आवश्यक आहे. हे ऐकून आमच्या तळपायाखालची जमीनच सरकली. त्यांना लगेच कोविड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. सर्व तपासणी केल्यानंतर कोरोनाचे लक्षण असल्याचे सांगून डॉक्टरांनी केवळ 48 तासाचा अवधी दिला. हे ऐकून आम्ही सर्व सुन्न झालो. काहीही करून धोका टाळणे गरजेचे होते. आम्ही डॉक्टरांना सर्व प्रकारे उपचार करण्याची मुभा दिली होती. त्यामुळे त्यांनी एक महागडे इंजेक्शन देण्याचे ठरवले. त्यानुसार त्यांनी ते जवळपास रात्री 8 वाजता पेशंटला दिले व त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी दुपारनंतर दिसेल म्हणून सांगितले. संपूर्ण रात्र काळजीने देवाचा धावा करत निघाली. दुसरा दिवस उजाडला. सर्व आपल्या दैनंदिन कामात व्यस्त झाले. मोठी ताई देवपूजेला बसली. आमच्या देवघरात एक फोटो आहे ज्यात गुरुदेव दत्तसोबत संपूर्ण संत मंडळी आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, संत गजानन महाराज इत्यादी. त्या फोटोला हार घातला होता. ताईची श्रद्धा संत गजानन महाराजांवर आहे तर माझी श्री साईबाबांवर. तिने आरतीला सुरुवात केलेली बघून मी सुद्धा तेथे आले. आम्ही दोघी आरती करीत असताना डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. त्यामुळे मुखातून स्पष्ट शब्दही निघत नव्हते. सोबतच मनोमन देवाचा धावाही सुरू होताच. आमची एक प्रार्थना होती की त्यांनी आत्ता या क्षणी तरी सुखरूप घरी परत यावे. जीव म्हटला की मृत्यू अटळ आहे, तो चुकणार नाहीच, परंतु तो कोरोनाने नको अशी आमची भावना होती. त्यांनी जीवनभर समाजाकरिता कार्य केले, त्यामुळेच त्यांची ही परस्पर एक्झिट आम्हाला नको होती. ते या क्षणी तरी आम्हाला सुखरूप बाहेर यायला हवे अशी एकीकडे आमची आरती तर दुसरीकडे मनोमन गुरूंची आळवणी सुरू होती. आणि अचानक फट्ट असा मोठा आवाज होऊन फोटोचा हार खाली पडला. देवाने दिलेला कौल बघून आरतीचा गजर वाढू लागला. सोबतच डोळ्यातून आनंदाश्रूचा पूर लोटला. हा आमच्यासाठी गुरुचा चमत्कारच होता जो अवर्णनीय आहे. दुपारनंतर डॉक्टरांनी धोका टळल्याचे सांगितले तेव्हा आमची श्रद्धा आणखीनच दृढ झाली. तब्बल 12 दिवसांनी ते पूर्णपणे बरे होऊन जेव्हा घरी परत आले तेव्हा पणत्या पेटवून व फुलांच्या पाकळ्यांनी त्यांचे स्वागत केले. गुरुकृपेने वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी कोरोनाला हरवले होते. श्री साई समर्थ.